वन विभागातनं 100 बिबटे गुजरातला नेण्याचा जो शासनाने जाहीर केलं, त्याच्यात किती बिबटे नेलेत का आता?
नाही, शासनाने 100 बिबटे जाहीर केलेले नाही. कुणी जाहीर केले हे मला काही वेगळं सांगायची गरज नाही. बिबट्या जामनगरच्या त्या झूमध्ये 10 बिबट्या नेणार आहे. आता 75 बिबट्याचं ट्रान्सलोकेशनची ऑर्डर आपल्याला येण्यासाठी एक फायनल स्टेजमध्ये आहे. हे एवढ्या मोठ्या संख्येने बिबट्या ट्रान्सलोकेट करताना अशा बऱ्याचशा गोष्टी असतात, ते सगळे फॉलो करायला लागतात, ते जलद गतीने आपण फॉलो करतोय. पण जिथं बिबट्यांचे हॉटस्पॉट्स असेल आणि बिबट्याचा उपद्रव जिथं वाढत असेल तिथं त्या क्षणी त्याने अटॅक जरी नसेल केलं तरी तो बिबट्या पकडण्याचे ऑर्डर ऑलरेडी गव्हर्नमेंटने केलेलं आहे. म्हणून त्याच्यानंतर आपण भरपूर संख्येने बिबट्या पकडलेत, फक्त याचं ट्रान्सलोकेशन बाकी आहे.
आमदार साहेब.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.